नमस्कार मंडळी, मी श्रावणी. आम्ही नुकत्याच चालू केलेल्या kokani Parampara या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत आरोस गावामध्ये. या आरोस गावाची ग्रामदैवत श्रीदेवी माऊली, गिरोबा, रवळनाथ हे आहेत. तसेच या गावामध्ये श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, श्री हनुमान मंदिर तसेच श्रीदेव दत्त मंदिर देखील आहे. तसेच या गावामध्ये श्री गणरायाची मूर्ती देखील विराजमान आहे. आज आपण त्याच गणरायाच्या मूर्तीजवळ आलो आहोत. चला तर पाहूया गणरायाची सुंदर अशी मूर्ती. गणपतीची ही मूर्ती पांडवकालीन आहे. तसेच या मूर्तीला चारशे वर्षापूर्वीचा इतिहास देखील आहे असे सांगितले जाते. वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती एका दगडात कोरली आहे. तिच्या डाव्या बाजूलाच श्री ब्राह्मण देवाचे स्थान देखील आहे. तसेच मूर्तीच्या समोर एक सुंदर असं पांडवकालीन तळ आहे आणि या तळ्याला वर्षाचे बारा महिने पाणी आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या गणेश मूर्तीजवळ माघी गणेश जयंती उत्सव मोठ्या उत्साहात येथे साजरा केला जातो. या उत्सवाला भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी देखील असते. तसेच संगीताचे अनेक कार्यक्रम देखील इथे सादर केले जातात. असेही म्हटले जाते की भाविकांच्या मनोकामना देखील येथे पूर्ण होतात. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे गणरायाचे स्थान अतिशय सुंदर आणि भक्तिमय अशा वातावरणात असलेले दिसून येते.